जालना शहरात येणारा 65 लाखाचा गुटखा पोलिसांनी पकडला. अंबड चौफुली परिसरात तालुका पोलीस ठाण्याच्या पोलिसांची कारवाई. बीडहून जालना शहरात अवैधरित्या बंदी असलेल्या गुटखा वाहतूक करणारा ट्रक गुटखा घेऊन येत असल्याच्या माहितीच्या आधारे तालुका पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी रात्रीच्या सुमारास कारवाई करत ट्रक अडवून त्यात 55 ते 60 बोऱ्यामध्ये अंदाजे 65 लाखाची किंमत असलेला गुटखा पोलिसांनी ताब्यात घेऊन गुटखा वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकाला 10 लाखाच्या ट्रकसह ताब्यात घेत चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून हा गुटखा जालना शहरात कुणाकडे जात होता याचा अधिक तपास पोलिसांनी सुरू केला आहे. रात्रीच अंबड पोलिसांनीही 65 लाखाचा गुटखा करत चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असताना जालना शहरात ही कारवाई करण्यात आल्याने जालना शहर हे अवैध गुटखा विक्रीचे केंद्र असल्याने गुटखा माफियांचं मोठं जाळं हाती लागण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली जात आहे. ही कारवाई मदन गायकवाड, लक्ष्मण शिंदे, चंद्रकांत माळी, धस आदी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
सदरचा गुटखा हा काल रात्री 12:30 वाजता वाहतूक करताना मिळून आलेला आहे. एक ट्रक आणि त्यामध्ये एकूण 55 ते 60 मोठे पोते मिळून आलेले आहेत. त्याचं किंमत काढून हे करणार अंदाजे 65 लाखाच्या जवळपासचा गुटखा अंदाज आहे. तरी एकदा फिर्यादीमध्ये आपल्याला जप्ती पंचनामा केल्यावर एक्झॅक्टली कळून जाईल. सदरची कारवाई ही पोलीस स्टेशन तालुका जालना येथील लक्ष्मण शिंदे, मदन गायकवाड, त्यानंतर माळी, वसंत धस, विशाल काळे यांनी केलेले आहे.
थोडक्यात कुठे जात होता काही माहिती?
सचिन आर्य एक होते सोबत, रवी लाटे. तो सदरचा गुटखा अजून कुठून आला होता आणि कुठे जात होता याबाबत अजून तपास करणं बाकी आहे.
कोणाकोणाला ताब्यात घेतलेला आहे?
सध्या तर एकच जे माल वाहतूक करणारा ट्रक चालक होता त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याकडून बाकीचे इतर नाव निष्पन्न पुढील कारवाई करीत आहोत.